नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, पाणीशोधक. आज मी आलेलो आहो तालुका घाटंजी.
घाटंजी जिल्हा.
गावाचं काय नाव?
शिवणी.
शिवनी गावाचं नाव आहे.
योगेश
जिल्हा यवतमाळ आहे. भाऊचं नाव?
योगेश अंदुरकर.
योगेश भाऊ अंदुरकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहो.
अंदुरकर.
तुम्ही पाहू शकता माळरान आहे. जमिनीपासून जवळजवळ 40-50 फूट उंचावर आहे, 50-60 फूट उंचावर आहे.
उंच आहे.
आणि खडकाळ गोटेच गोटे आहे. भाऊ पाहू दाखवा, असं गोटेच गोटे आहे जमिनीवर. आणि दादांनी दोन हा आपला प्रयोग करून सन्या त्यांनी सक्सेस पण केले. 2-4 पॉईंट दिलेले आहे. त्यांनी असं सांगितलं की तुमचा प्रयोग पाहून सन्या मी काम केलेलं आहे. पण बऱ्याचशा गोष्टी काही शिकायच्या राहतात, फॉल्टी लाईन वगैरे किंवा मोकळ्या लाईन, त्याच्याबद्दल मी थोडंसं माहिती दिली आहे त्यांना. धीरे धीरे अभ्यास करतील ते त्या गोष्टीवर. या ठिकाणी आपण जो एक पॉईंट दिलेला आहे, अतिशय चांगला पॉईंट आहे. याला 8 झरे जुळलेले आहेत. ते मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा एक पूर्व पश्चिम आहे ना,
हा.
पूर्व पश्चिम आणि हा एक उत्तर दक्षिण, हा एक उत्तर दक्षिण याला जुळलेला आहे. याचा क्रॉस नंतर इथं जंक्शन तयार झालेला आहे. म्हणजे छोटे मोठे जे झरे आहेत, हा एक झरा, हा एक झरा, हा एक, असे मिळून हे 8 झरे आहेत. 8ही झऱ्याचं पाणी जवळजवळ 2.5 ते 3 इंच बनण्याची शक्यता आहे आणि खोली 550 ते 600 जाऊ शकते खोली. जर कमी याच्यामध्ये जर झालं तर अतिशय चांगलं. खोलात जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने, कारण की कसं होते, काही काही रान नुसतं कच्चं जात आहे, तर अशा ठिकाणी 100% खोलात पाणी आहे. काही काही रान कच्चं पक्कं कच्चं पक्कं असं पलटी खात जात आहे. अशा ठिकाणी जे आपण लेवल देतो त्या लेवलला पाणी लागते. काही काही ठिकाणी सुरुवातीला कच्चं लागते आणि फार हार्ड लागते पाषाण. तर जसा पाषाण खुलेल, हार्ड मटेरियल खुलेल, तसंच पाणी लगेच लागते. मग ती 150 फुटावर लागते, कोणी 250 फुटावर लागते, हे वरचं पाणी. तर अशा 3 प्रकारच्या जमिनीच्या लेवल आहे. तर त्यानुसार खोली जाण्यासाठी घाबरू नका. आपण दिलेला पॉईंट निश्चित त्याच्यामध्ये पाणी राहते, परंतु कुठंतरी आपण खोली सोडून देतो, घाबरला जातो. त्याच्यामुळे आपल्याला जो अंदाज देतो, अंदाज हा 90% राईट आहे, पण 10% प्लस मायनस होतो. अशा वेळेस तुम्ही फक्त त्या गाडीचं रान कसं चालू आहे याच्यावर लक्ष ठेवायचं. रान जर नुसतं सारखं कच्चं जात आहे आणि सरांनी बुवा जसं मी तुम्हाला 500-600 अंदाज दिला आहे आणि त्या लेवलला पाणी लागत नाही, नुसतं ओलं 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 जात आहे, तू समजून घ्या की पाणी खोलात आहे, तिथं जाण्याची तुम्ही हिंमत करा, कारण की प्रत्येक ठिकाणी मी राहू शकत नाही. तर माझं हे सजेशन आहे तुम्हाला की पाणी निश्चित आहे. हा पॉईंट जो दिलेला आहे, बराचसा वेळ आपण इथं घालवलेला आहे. याला एक एक झरा आपण 2-2 4-4 वेळा चेक केला आहे. त्याच्यामुळे हा फॉल्टी किंवा चकवा देणाऱ्या लाईनी याच्यामध्ये मला असं वाटत नाही की हे चकवा देणाऱ्या लाईनी असतील. याच्यामध्ये पाणी आहे, भरलेले आहे, कुणी अर्धा इंच 0.75 इंच, अर्ध्यापेक्षा कमी अशा स्वरूपाचे झरे आहेत.
तर काही हरकत नाही, चालू द्या, फक्त खोलीकडे लक्ष द्या आणि 90% तर लेवलमध्ये पाणी लागूनच जाते. काही काही ठिकाणी थोडं उंचावर असल्यामुळे तेवढं जे लेवल आहे, जमीन लेवल हे जे उंचावर असल्यामुळे तेवढी खोली तर आपल्याला एक्स्ट्रा न्यावंच लागेल. 100-50 फूट एक्स्ट्रा पकडूनच घ्या, कारण की लेवलपर्यंत जायपर्यंत, कारण उंचावर आहे. ते दाखवा तुम्ही थोडं असं काय असं असं शेत आहे, एकदम असं तिरपं शेत आहे, म्हणजे लेवल नाही शेताची अजून.
100 फूट उंच
हे बघा, ह्या उंच भाग आहे पूर्ण आणि खालच्या लेवलला आपल्याला पॉईंट मिळालेला आहे. एक पॉईंट दोन पॉईंट यांनी शोधून सुद्धा शिल्लक ते आपण चेक केले, ते फॉल्टी होते. आता मी जर आलो नसतो तर यांनी ते निश्चितच मारण्याचा प्रयत्न केला असता, म्हणजे हे वाया गेले असते.
केला असता.
आणि हा जो एक पॉईंट यांनी स्वतः काढलेला आहे तो किती चालू आहे?
सर 1.5 इंची आहे, 150 फुटावर.
1.5 इंची चालू आहे, परंतु 8 एकर क्षेत्र आहे आणि माळरानावर असल्यामुळे पाण्याची फार इथं गरज आहे. मला असं वाटते अतिशय चांगल्या प्रकारे इथं पाणी लागून जाईल भाऊंना. तर तुम्ही काही बोलायचं आहे दोन शब्द?
नाही सर, धन्यवाद सर आल्याबद्दल.
धन्यवाद दिलेला आहे. आणि गाडी केव्हा लावणार आहे?
उद्या सर, उद्या झाल्यावर मी तुम्हाला व्हिडिओ टाकतो सर.
उद्या गिद्या लागण्याची शक्यता आहे, एक टाईमही होऊ शकते, कारण की कसं आहे, मशीन वेळेवर भेटत नाही.
हो, 1-2 दिवस.
आज काम चालू आहे, महिना कोणता आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, तर मागं पुढं होते. तर ठीक आहे, धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि <clears throat> video आपले जास्तीत जास्त शेअर करा जे गरजू लोक आहेत त्यांच्यापर्यंत, आणि कमेंट्स आपली जरूर पाठवा. धन्यवाद.